नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 660 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4751 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव म्हसावद आवकाली 6 क्विंटल, किमान दर 4565 रुपये, कमाल दर 4565 रुपये, सर्वसाधारण दर 4565 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवकाली 117 क्विंटल, किमान दर 4026 रुपये, कमाल दर 4670 रुपये, सर्वसाधारण दर 4348 रुपये. माजलगाव जिल्हा बीड आवकाली 1885 45 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4712 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये. चंद्रपूर आवकाली 148 क्विंटल, किमान दर 3300 रुपये, कमाल दर 4585 रुपये.